राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान सोलापूर बावी हित आणि या मैदानासाठी चांगली चांगली मातबर बैल 101% हजेरी लावणार आणि गटाला असेल, सेमीफायनलला असेल, फायनलला सुद्धा आपल्याला आटे आणि तटीच्या आणि काटाकीर लढती बघायला मिळणार, यात काय वाद नाही मित्रांनो. या मैदानाचं पहिलं बक्षीस 2,11,111 आणि त्याच अनुषंगानं बाकी सुद्धा बक्षीस आहे, ते म्हणजे बक्षिसाची रक्कम सुद्धा मोठी आहे आणि मान सुद्धा आहे. त्यामुळे नक्कीच या मैदानासाठी चांगली चांगली मातबर बैल तर असणारच आहेत, त्यासोबत नवखी बैल सुद्धा चमकतील, यात काय वाद नाही मित्रांनो. उद्या आपल्या या मैदानामध्ये नवमिंद केसरी bakasur 101% आपल्याला दिसणार आहे आणि त्याचा पायरा आपण मागच्याच 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केलाच होता. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की बकासूरचा पायरा 101% उद्या असणार आहे पंचमहिंद केसरी सर्जासोबत. हो मित्रांनो, उद्या bakasur, sarja आणि विठ्ठल नाना हे बैलगाडा क्षेत्रातील सगळ्यात आवडतं त्रिकूट आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस babya जो आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये आहे आणि त्याच्या इतकाच फॉर्ममध्ये असलेला गोटचा sarja, उद्या बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोटचा sarja हे सुद्धा आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. म्हणजे नक्कीच मैदानात उद्या धुमाकूळ असणार आहे. म्हणजे bakasur आणि sarja, babya आणि sarja अशी रंगीत तालीम आपल्याला बघायला मिळणार आहे आणि रंगत वाढणार आहे मैदानाची खऱ्या अर्थानं, कारण दोन्ही मातबर व्हायला सोबती sarja आहे, म्हणजे bakasur सोबती बी sarja आहे आणि बुलढाणा एक्सप्रेस babya सोबती बी sarja आहे. त्यामुळे नक्कीच मैदानाचा दर्जा वाढणार आहे आणि लढत एक से बडकर एक होणार आहेत, काय म्हणजे वाद नाही मित्रांनो. त्यासोबतच कॉकटेल असेल, सुंदर असेल, पिस्टन असेल, लखन असेल, अशी मातबर बैल सुद्धा 101% मैदानात दाखल होणारच आहेत. पण त्यांचे पैरे अजूनपर्यंत आपल्याला काय कळालं नाही, पण कळालेले पैरे एवढेच की bakasur आणि हिंदकेसरी sarja आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट आणि बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोटचा sarja हे त्रिकूट. म्हणजे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल तर येणारच आहे. ते आपल्याला आठवत असेल आता नुकतंच जे बीड इथं मैदान झालेलं त्या मैदानामध्ये पण babya आणि bakasur यांच्यामध्ये चांगली लढत झालेली, जिथं बकासूरने विजय मिळवला होता, बाब्याला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं, पण लढत झालेली आणि बैलगाडा क्षेत्र इथं कमी जास्त होत राहतं. पण नक्कीच हीच लढत उद्या पण आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळेल, कारण टीम जबरदस्त आहेत, bakasur sarja, babya sarja. तुम्हाला काय वाटतंय कोण बाजी मारल कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.